त्यांचे मित्रपक्षांची काय परिस्थिती आहे ही तुम्ही स्वतःच पाहताय.
एनडीएने आज ब्रेकफास्ट डिप्लोमसी केली, कुठे ना कुठे क्रॉस वोटिंग रोखण्यासाठी. इंडिया आघाडीकडून काय एक जे पाऊल आज उचललं गेलं आणि क्रॉस वोटिंग एक्सपेक्टेड आहे का?
नाही, आम्ही आपापल्या घरात नाश्ता करून जाणार आहोत आणि मला असं वाटतं की हा काय नाश्ता पाणी मेजवानी करायची वेळ नाही. भारतामध्ये अनेक राज्य अशी आहेत तिथे प्रचंड तुम्ही बघताय ओला दुष्काळ आहे, तसा पंजाबमध्ये परिस्थिती आहे, जम्मू काश्मीरमध्ये, महाराष्ट्राच्याही अनेक भागांमध्ये पाण्यामुळे, अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो, मकरंद आबा पाटलांचं स्वतःचं स्टेटमेंट आहे की दर 3 तासाला एक शेतकरी महाराष्ट्रात आत्महत्या करतोय. त्याच्यामुळे ही काय ब्रेकफास्ट डिनर डिप्लोमसी करायची ही वेळ नाही. आत्ता वेळ आहे अडचणीत आलेल्या राज्यांबरोबर आणि टॅरिफचं एक मोठं आव्हान आपल्यासमोर आहे. आजच सकाळी वर्तमानपत्रात एक बातमी आली आहे की जे सॉफ्टवेअर आहेत किंवा जे सर्व्हिसेसचे व्यवसाय आहेत त्याच्यावर काही नवीन कायद्यात बदल हे ट्रम्प सरकार करू पाहतं असं वर्तमानपत्रात आज आलेलं आहे. आता ती कितपत खरं खोटं आपल्याला माहिती नाही, हे अर्थातच आपल्याला भारत सरकारकडूनच जास्त माहिती कळेल ऑफिशियली काय आहे. पण तसं झालं तर सर्व्हिसेस फार अडचणीत येतील आणि आपली सॉफ्टवेअर ज्या सगळ्या कंपनीज आहेत त्या सगळ्या कंपनीज अडचणीत येऊ शकतात असा विचार हा आजच्या वर्तमानपत्रातल्या बातमीत आलेला आहे. त्याच्यामुळे हाही म्हणजे हिंजवडी असेल, खराडी असेल, बँगलोर असेल, हैदराबाद असेल, हे मोठ्या ज्या IT सेक्टरमध्ये आपल्याला ज्याचा सार्थ अभिमान आहे त्या सगळ्या अडचणीत येऊ शकतात असं आजचा त्या लेखात आलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एवढी मोठी देशासमोर आव्हानं असताना त्या डिप्लोमसीमध्ये फार वेळ न घालवता आज देशासमोरची जी आव्हानं म्हणजे जिओ पॉलिटिकल चॅलेंजेस प्लस देशातली चॅलेंजेस, आता GSTमध्ये आलेला पुश, त्याच्यातून पुढे कसं काय आपण निघू शकतो आणि त्याचबरोबर गाड्या आहेत, हा सेसमध्ये काही अनेक आलेले बदल आहेत. तर एक मोठा एक असाही एक प्रॉब्लेम आलेला आहे की ज्यांनी गाड्या विकलेल्या आहेत त्या सेकंड हँड गाड्यांमध्ये एक नवीन त्यांनी बदल घडवलेला आहे. तर त्याच्यात जे ऑटोमोबाईल विकणारी लोकं आहेत त्यांनी जो सेस भरलेला आहे तेही अडचणीत आलेले आहेत. एक मोठा पॉलिसी डिसिजन. त्याच्यामुळे माझी भारत सरकारला विनंती आहे की आपण हे बदल केले आहेत त्याचा अर्थातच आम्ही स्वागतच करतो, पण त्याच्याबरोबर काही गोष्टींचे सेस कमी जास्त झालेत, काही ज्या म्हणजे ऑटोमोबाईल इंडस्ट्री असेल किंवा त्यांचे जे सगळ्या एजन्सीज असतील त्या थोड्या अडचणीत आल्या आहेत. त्याचा विचार हा बदल करताना तो एक जो कूलिंग पिरियड असतो शिफ्ट होताना त्याच्यात या सगळ्या जे व्यवहार आहेत त्याच्यात थोडासा माणुसकी किंवा त्या एजन्सीजला सगळ्या आधार मिळेल असे निर्णय घ्यावे.